नमस्कार, Sonals Kitchen Vlog तुमचं अगदी मनापासून स्वागत.
आत्ता आम्ही आलो आहे बोरिवली स्काय सिटी मॉलच्या Rooftopवर. मॉलच्या थर्ड फ्लोअरवरून आता आपण वर जातो आहे एस्केलेटरवरून. स्काय सिटी मॉल मी माझ्या आधीच्या व्लॉग्समधून बऱ्याच वेळा दाखवलेला आहे. तिथेच आता हे Rooftop ओपन झालं आहे, न्यूली ओपन आहे आणि मी सुद्धा पहिल्यांदाच येते.
सोहम आलाय माझ्याबरोबर, तुम्ही पण चला. वाव, खरंच किती सुंदर आहे, बाप रे. आणि गर्दी पण किती आहे.
तरीच खाली गर्दी नाही अरे.
खूप मोठा एरिया आहे आणि त्यावर ग्लासेस बसवलेत. हे बघा, लिटरली ग्लासवरून चालतोय आम्ही. इथे स्क्वेअर शेपमध्ये सर्व ठिकाणी तुम्हाला ग्लासेस दिसतील आणि त्याला बॉर्डरला लाइटिंग केली आहे, त्यामुळे ते अमेझिंग दिसते.
आणि वरचा व्ह्यू, माय गॉड, तुम्हाला अनुभव घेण्यासाठी प्रत्यक्षच यावं लागेल.
सोशल हे इंडियामधलं हायली पॉप्युलर रेस्टॉरंट या ठिकाणी ओपन होते.
आणखी ही पब्स आणि कॅफे ओपन व्हायचेत अजून. हे ऑलिव्ह कॅफे अँड बार हे रेस्टॉरंट सुरू झाले, जास्त काही रेस्टॉरंट सुरू नाही झालेत.
हां, चालेल.
छान आहे ना पण किती
मस्तच आहे. या इथे बघा, या आमच्या बिल्डिंग्स आहेत इथे. हां, आपल्या बिल्डिंग्स होतेच ना.
इथेच हे ओबेरॉयचे रेसिडेन्शियल टॉवर्स आहेत जिथे आम्ही राहतो.
इथेच खाली गार्डन एरियामध्ये आम्ही Ira ला घेऊन आलो होतो राऊंड मारायला. तेव्हा सोहम म्हणाला की मम्मी Rooftop ओपन झालं तर चल जाऊ आपण तिथे. आलो इथे, संध्याकाळ झाली आहे, पूर्ण अंधार पडला नाहीये. याच रेस्टॉरंटमध्ये आलो आम्ही आता आणि
Ira ला घेऊन माझे मिस्टर येत आहेत आता.
रेस्टॉरंटमध्ये बाहेरच्या साईडला हे असं त्यांनी टेबल्स लावलेत आणि आत सुद्धा आहे, पण आम्ही आत नाही गेलो.
मोठा मेन्यू तर नाही.
इथून हे जे दिसतंय ना ते देवीपाडा मेट्रो स्टेशन आहे.
हमस.
हां, मग आवडतं मला.
आवडतं. मग एक व्हेजिटेरियन मेसबी प्लॅटर आहे.
हां, एक व्हेजिटेरियन मेसबी प्लॅटर असा एक मेन्यू आहे, तर तोच घेऊया म्हटलं. तर ऑर्डर दिली आहे आणि इथे बसलो आहे आम्ही. आणि तेवढ्यात आमची बाबू पण आली.
मिस्टर तिला घेऊन आले वर.
ए
इथे म्युझिक सुरू आहे ना, तर ती पण छान एन्जॉय करते आहे.
बाबू डान्स करते कशी.
हिरू हिरू.
ए सोनू, आवडलं.
नाही, तिकडे नाही, इथेच फिरतायत. हे आम्ही ऑर्डर केलेलं फूड आलंय. हे प्लॅटर जेवणापूर्वी ॲपिटायझर म्हणून सर्व केलं जातं. यामध्ये fresh veggies, cheese, salad, bread, dips असं सर्व काही असतं.
अशा डेकोरेटिव्ह सर्विंग ट्रेमधून ते टेबलवर ठेवलं आहे. बघूया त्यामध्ये काय काय आहे.
याच्यामध्ये रोस्टेड बेल पेपर आहे, आपले रेड आणि येलो बेल पेपर्सने बनवले.
हां, ओके.
हे ऑलिव्ह आणि फेटा चीज आहे.
हो,
हे हमस आहे, चिकपीसने बनवलेलं आहे. जातजिकी आहे, याच्यामध्ये ग्रीक योगर्ट आणि क्युकुंबर आहे, पीटा ब्रेड आणि लवाश आहे.
अच्छा, ओके, हां,
हे याम किबे आहे, आपलं सुरण असतं त्याचं आहे.
अच्छा,
फलाफल आहे, हे पिकल्ड व्हेजिटेबल्स आहेत आणि हे एमिरेट कोबे आहे.
ओके,
हे बेसिकली त्याला फिलो पेस्ट्री म्हणतात. याच्या आतमध्ये स्पिनेच असतं.
अच्छा.
एक्सिलंट सर्व्हिस आहे या ठिकाणी, फूड टेस्टी आहे.
म्युझिक सुरू आहे पण मी ते कॉपीराईटमुळे म्यूट केलं आहे. माझे मिस्टर इराला घेऊन असे राऊंड मारतायत.
म्युझिक सुरू आहे ना, तर तिला खूप मजा येते, तिला खूप आवडतं म्युझिक. हवेत मस्त गारवा आहे.
Wow, great. सोहमला पण तुम्ही खूप दिवसांनी भेटताय. आता 2 दिवसांनी तो पुन्हा जाईल दिल्लीला.
इथलं वातावरण पण इतकं प्लीझंट आहे की आमची Ira पण बघा मजा मजा करते.
माझ्याकडे येणार ना? हो, माझ्याकडे येणार, मी घेते. इंस्टाग्राम रील्सवरती ट्रेंड सुरू आहे याचा, त्यामुळे खूप गर्दी असते या ठिकाणी. खूपच ह्यूज असा एरिया आहे. ठिकठिकाणी असं बसण्यासाठी सिटिंग अरेंजमेंट्स केलेले आहेत. म्हणजे छान इथे बसून असं तुम्ही इथला व्ह्यू एन्जॉय करू शकाल. इथे आल्यावर तुम्हाला एखाद्या मस्त फॉरेन कंट्रीमध्ये आल्याचा फील येईल किंवा आपल्या इथला Marine Lines, Ring Road, Queen's Necklace type मुंबईचा व्ह्यू दिसेल. चला, आमचं पण खाऊन झालं, फिरून झालं. खूप काही फिरलो नाही कारण गर्दीच भरपूर आहे.
Rooftop वरून खाली उतरून थर्ड फ्लोअरला आलो आहे. आज आहे 26 जानेवारी रिपब्लिक डे, त्यामुळे इथे 3 कलर्समध्ये सर्व काही डेकोरेशन केलेलं आहे, सॅफ्रॉन, ग्रीन आणि व्हाईट. थर्ड फ्लोअरवरूनच रेसिडेन्शियल एरियामध्ये जायला आम्हाला एंट्री आहे. आणि एक सूचना देते, स्पेशली Rooftop पाहण्यासाठी जर तुम्ही लांबून येत असाल तर आधी इन्क्वायरी करा, कारण सध्या ते काही कारणास्तव तात्पुरतं बंद ठेवलं आहे.
आणि आता व्हिडिओच्या शेवटी आमच्या इराचे एक गाणं ऐकवते तुम्हाला.
गाणं म्हण,
हिरो गाणं बोल.
गाणं म्हण ना.
अरे वा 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 वा.
किती छान.
गाणं आवडलं तर व्हिडिओला एक लाईक करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.